माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री हा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही 5 निश्चित उपाय करून पहा. फळ आणि पानांची उपाय. महाशिवरात्रीला शिवलिंगावर बिल्वपत्र, शमीची पाने आणि धतुऱ्याची पाने अर्पण केली जातात. या दिवशी 21 बिल्वपत्रांचा चंदनाने ओम नमः शिवाय लिहून शिवलिंगाला अर्पण करावं, याने इच्छा पूर्ण होऊ शकतात. तसेच शमीच्या झाडाची पाने आणि चमेलीच्या फुलांनी देखील भगवान शंकराची पूजा केल्याने अपार धन प्राप्त होतं. तसंच महाशिवरात्रीला संध्याकाळी शिवमंदिरात दिवा लावल्याने धनाशी संबंधित समस्या दूर होतात आणि धन समृद्धी प्राप्त होते. तसेच शिवरात्रीच्या दिवशी गरीब आणि असहाय लोकांना अन्नदान करावे, यामुळे घरात कधीही अन्न आणि पैशाची कमतरता भासत नाही आणि पितरांच्या आत्म्यालाही शांती मिळते. शिवरात्रीच्या दिवशी पिठापासून 11 शिवलिंगे बनवून त्यावर 11 वेळा जलाभिषेक करावा. या उपायाने मूल होण्याची शक्यता वाढते. शिवरात्रीला बैलाला हिरवा चारा खायला द्यावा, यामुळे जीवनात सुख समृद्धी येते आणि समस्या नाहीशा होतात.